नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे लाल कांद्याच्या एकूण एक लाख सहा हजार नऊशे एकसष्ट कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला पाच हजार सहाशे रुपयांपासून सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा चार हजार पाचशे रुपयांपासून पाच हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे तीन हजार तीनशे रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा आठशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.